बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आता आम्ही तिघे एकत्रित आहोत. आम्ही तिघांनी सुसाट वेगाने आमची विकासाची एक्सप्रेस सुरू केलेली आहे. आता त्यामध्ये कोणीही स्पीड ब्रेकर आणू शकत नाही. कोणाला बूस्टर द्यायचं असेल तर वेगळी गोष्ट आहे, मात्र स्पीड ब्रेकरला आता आमच्यात जागा नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. महामुंबई मेट्रो 9चा चाचणी टप्पा आज पूर्ण झाला. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आता आमच्या तिघांची मेट्रो बुलेटच्या स्पीडने काम करणार असल्याचा दावा केलाय. आता तर आम्ही तिघे एकत्र आहोत, त्यामुळे बुलेट ट्रेनच्या स्पीडने आम्ही सर्व कामं करणार असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. त्यामुळे कोणीही मनात शंका बाळगू नये. आमचा आता डेव्हलपमेंट हा एकच अजेंडा असल्याचं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मेट्रो मार्ग 9 वर दहिसर ते काशीगाव या मेट्रोची तांत्रिक तपासणी केली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, महामुंबई मेट्रो 9चा चाचणी टप्पा आज पूर्ण होतोय. या मेट्रो 9चा मीरा भाईंदर आणि मुंबईहून येणाऱ्यांना खूप फायदा होईल. हा टप्पा काशीगाव ते दहिसर पर्यंत आहे. आम्हाला अखंड कनेक्टिव्हिटी मिळवायची आहे. MMR प्रदेशात पहिल्यांदाच दुहेरी चेंबर पूल देखील बांधण्यात आलाय. मेट्रो आणि रेल्वे पूल एकाच रचनेत दिसतील, यामुळे मोठी वाहतूक कोंडी कमी होईल. हे विरारपर्यंत वाढवलं जाईल. सर्व मेट्रो एकमेकांशी जोडल्या जात आहेत. आम्ही आता जलद गतीनं काम करून ही सर्व कामे 2027च्या अखेरीस पूर्ण होतील असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. मेट्रो प्रकल्पाच्या बाबत पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना आंदोलन करावं लागलं होतं. मात्र ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यांच्या काळात आम्ही देखील मंत्रिमंडळात होतो. त्यावेळी या मेट्रोला मान्यता मिळाली. 2018मध्ये ही मान्यता मिळाली असून तेव्हापासून मेट्रोचं काम मोठ्या प्रमाणात सुरू झाले असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मात्र त्यानंतरच्या मधल्या काळात स्थगिती सरकार आलं, त्यावेळी थोडासा ब्रेक या प्रकल्पाला लागला होता. आता पुन्हा एकदा महायुती सरकार आल्यानंतर सर्व स्पीड ब्रेकर काढून टाकले, तसंच सर्व अडथळे दूर केले गेलेत. मुंबईमध्ये नेटवर्कला चालना देण्यात आली, त्यामुळेच खऱ्या अर्थाने मेट्रोचं नेटवर्क उभं राहिलं असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
ऑपरेशन सिंदूर यशस्वी झाला आहे. त्यामुळे ठाणे इथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तिन्ही सेनादलाच्या सन्मानार्थ या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पुन्हा एकदा जोरदार शक्तीप्रदर्शन केलं असल्याचं दिसून आलं. पहलगाममध्ये आमच्या बहिणींचं कुंकू पुसलं गेलं, त्याचा ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून बदला घेतला गेला आहे. खून का बदला खून आणि ईट का जवाब पत्थर से, आणि आता तर गोळी चालली तर त्याचा बदला तोफ चालवून दिला जाईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. याबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारतीय सैनिकांचे देखील अभिनंदन करतो, असं एकनाथ शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यामुळेच आपण ही तिरंगा रॅली काढली असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं आहे, त्यामुळे भारताने पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं आहे. त्यामुळे देशातील तिन्ही सेनेचे अभिनंदन करण्यासाठी आणि त्यांचं नेतृत्व करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करत असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यांनी हे कर्तृत्व दाखवलं आहे, ते आपल्या देशाच्या सैन्यांच्या मागे उभे राहिले आहेत. असा पंतप्रधान आजपर्यंत आपल्याला मिळाला नव्हता, ही खूप मोठी गोष्ट आहे. देशभक्त आणि राष्ट्रभक्त असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मी खूप खूप अभिनंदन करत असल्याचंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्यासंबंधीच्या चर्चेत कोणतंही तथ्य नसल्याची स्पष्टोक्ती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी दिली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाही, त्या बातम्या पेरण्यात आल्या आहेत, पण हे दोन्ही पक्ष एकत्र येत असतील तर आमच्या काही अटी शर्थी आहेत, असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी एका मुलाखतीत भविष्यात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र आल्यास आश्चर्य वाटायला नको असं विधान केलं होतं. त्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी यासंबंधीचा कोणताही निर्णय कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन घेणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा रंगली आहे. या पार्श्वभूमीवर अमोल मिटकरी यांनी यासंबंधीच्या चर्चेत कोणतंही तथ्य नसल्याचं स्पष्ट केलंय. राज्याचे क्रीडा मंत्री दत्ता भरणे यांच्या शासकीय निवासस्थानी राष्ट्रवादीच्या नेत्यांची मंगळवारी बैठक झाली. या बैठकीत अजित पवार आणि शरद पवार यांनी आपल्या पक्षातील गळती रोखण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंबंधीचं विधान केल्याचा दावा केला जातोय. पण अमोल मिटकरी यांनी अजित पवारांनी असं कोणतंही विधान केलं नसल्याचं स्पष्ट केलंय. प्रस्तुत बैठकीला मी स्वतः उपस्थित होतो. अजितदादांनी पवारांच्या विधानासंबंधी कोणतंही विधान केलं नाही. या प्रकरणी सूत्रांचा दाखला देत देणाऱ्या बातम्या धादांत खोट्या आहेत. पक्षाच्या बैठकीतील गोष्टी बाहेर जात असतील तर असं करणाऱ्यांवर पक्षाने कारवाई केली पाहिजे, असं ते म्हणाले. मिटकरी पुढे म्हणाले, राष्ट्रवादीच्या बैठकीत पक्षाचे दोन्ही गट एकत्र येण्याच्या मुद्द्यावर कोणतीही चर्चा झाली नाही. हा विषयच आमच्या बैठकीच्या अजेंड्यावर नव्हता. यासंबंधीच्या बातम्या पेरण्यात आल्यात, त्यात कोणतंही तथ्य नाही. पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर आमच्या काही अटी शर्ती आहेत. दादांवर पातळी सोडून टीका करणाऱ्यांनी सर्वप्रथम त्यांची माफी मागावी, त्यानंतरच एकीकरणाची चर्चा होईल. शरद पवार हे देशाचे, राज्याचे आणि पक्षाचे मार्गदर्शक आहेत. पण दोन्ही पक्ष हे केवळ अजित पवार यांच्याच नेतृत्वात एकत्र आले पाहिजेत, असं ते म्हणाले.
राज ठाकरे आणि नारायण राणे यांनी पक्ष सोडला तेव्हा पक्षावर दावा केला नाही. या दोन्ही नेत्यांनी पक्ष सोडल्यानंतर स्वतःचा पक्ष स्थापन केला. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी मात्र पक्ष पळवला असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. अजित पवार हे अमित शहा यांच्या मदतीने शरद पवार यांचा पक्ष पळवून घेऊन गेले आहेत. मी या बाबतीत नेहमीच दोन नेत्यांचं कौतुक करतो. त्यातील एक नारायण राणे यांनी पक्ष सोडला आणि त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यांना पक्ष चालवायला जमला नाही, त्यामुळे ते दुसऱ्या पक्षात गेले. दुसरे राज ठाकरे यांनी देखील स्वतःचा पक्ष स्थापन केला. त्यांचे आणि आमचे मतभेद झाले, मात्र त्यांनी स्वतःचा पक्ष काढून राजकारण केलं. एकनाथ शिंदे यांच्याप्रमाणे त्यांनी शिवसेना माझीच आहे असं कधी सांगितलं नाही. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यात आणि नारायण राणे आणि राज ठाकरे यांच्यात हा फरक असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचे स्वागत जर अजित पवार आणि शरद पवार यांच्या एकत्र येण्याला संजय राऊत यांनी विरोध करत असल्याचा आरोप करण्यात आला होता. या संदर्भात संजय राऊत यांनी हे उत्तर दिलं आहे. राज ठाकरे म्हणजे मुक्त विद्यापीठ आहे, तिथे कोणीही जाऊन पदवी घेऊ शकतं अशी परिस्थिती आहे. मात्र त्यांनी अनैतिक संबंध ठेवू नये ही आमची अट असल्याचं मी म्हणणार नाही, मात्र ही अपेक्षा असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनी हे भाष्य केलं आहे.
न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी आज भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी न्यायमूर्ती गवई यांना सरन्यायाधीश पदाची शपथ दिली. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचा कार्यकाळ 13 मे रोजी संपला. सरन्यायाधीश खन्ना यांच्यानंतर न्यायमूर्ती गवई यांचं नाव ज्येष्ठता यादीत होतं, म्हणूनच न्यायमूर्ती खन्ना यांनी त्यांचं नाव पुढं केलं. त्यांचा कार्यकाळ फक्त 7 महिन्यांचा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवरील त्यांच्या प्रोफाईलनुसार न्यायमूर्ती गवई यांना 24 मे 2019 रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली. त्यांची निवृत्ती तारीख 23 नोव्हेंबर 2025 आहे. न्यायमूर्ती गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी महाराष्ट्रातील अमरावती इथं झाला. त्यांनी 1985 मध्ये त्यांच्या वकिली कारकिर्दीला सुरुवात केली. 1987 मध्ये त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात स्वतंत्र वकिली सुरू केली. यापूर्वी त्यांनी माजी ॲडव्होकेट जनरल आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश दिवंगत राजा एस भोसले यांच्यासोबत काम केलं. 1987 ते 1990 पर्यंत मुंबई उच्च न्यायालयात प्रॅक्टिस केली. ऑगस्ट 1992 ते जुलै 1993 पर्यंत मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी वकील म्हणून नियुक्ती. 14 नोव्हेंबर 2003 रोजी मुंबई उच्च न्यायालयाचे अतिरिक्त न्यायाधीश म्हणून पदोन्नती. 12 नोव्हेंबर 2005 रोजी ते मुंबई उच्च न्यायालयाचे कायमस्वरूपी न्यायाधीश झाले.
न्यायमूर्ती गवई हे देशातील दुसरे दलित सरन्यायाधीश असतील. त्यांच्या आधी न्यायमूर्ती के. जी. बालकृष्णन हे भारताचे सरन्यायाधीश झाले. 2007मध्ये न्यायमूर्ती बालकृष्णन सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती गवई यांनी अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सहभाग घेतलाय. त्यामध्ये मोदी सरकारच्या 2016च्या नोटबंदीच्या निर्णयाचं समर्थन करणं आणि निवडणूक रोखे योजना असंवैधानिक घोषित करणं समाविष्ट आहे. ज्येष्ठता यादीत न्यायमूर्ती गवई यांच्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा क्रमांक लागतो. त्यांना 53वे सरन्यायाधीश बनवले जाण्याची शक्यता आहे.
डोंबिवली येथील भूमाफियांनी चक्क भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसांच्या नावावर असणारा भूखंडच हडपल्याची गंभीर बाब उजेडात आली आहे. अतिक्रमण करणाऱ्यांनी या ठिकाणी 8 मजली टोलेजंग इमारत बांधली आहे. हे प्रकरण चव्हाट्यावर आल्यानंतर यासंबंधी प्रशासकीय दुर्लक्षाची बाब समोर आली आहे. त्यानंतर आता डोंबिवली पालिकेने हे अवैध बांधकाम पाडण्याची तयारी सुरू केली आहे. डोंबिवली लगतच्या दावडी येथे व्यंकटेश पेट्रोल पंपाच्या मागील सेंट जॉन शाळेसमोरील जागेवर भूमाफियांनी अतिक्रमण करून एक 8 मजली इमारत बांधली आहे. मुळात ही जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र यशवंत भीमराव आंबेडकर यांच्या नावे आहे. या जमिनीच्या सातबाराच्या उतार्यावर वारस म्हणून बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर, रमाताई तेलतुंबडे यांचीही नावे आहेत. पण त्यानंतरही भूमाफियांनी या जमिनीवर कब्जा करून ती ताब्यात घेतली आहे. आपल्या भूखंडावर अतिक्रमण होत असल्याचं लक्षात येताच आनंदराज आंबेडकर यांनी संबंधित भूमाफियाला जाब विचारला. तसेच त्याची तक्रार रिपब्लिकन सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आनंद नवसागरे यांनी या प्रकरणी पालिका प्रशासनाकडे तक्रार करत हे अनधिकृत बांधकाम तोडण्याची मागणी केली. मागील 2.5 वर्षांपासून नवसागरे या प्रकरणाचा पाठपुरावा केला आहे. मधल्या काळात एका विकासाने या इमारतीचं काम अर्धवट सोडलं. त्यानंतर भूमाफियाने दुसऱ्या एका विकासाच्या मदतीने अर्धवट इमारतीचं काम पूर्ण केलं. विशेष म्हणजे 2023 मध्ये या इमारतीचे तळ अधिक एक मजल्याचे बांधकाम झाल्यानंतर याविषयी डोंबिवली पालिका प्रशासनाकडे तक्रार करण्यात आली. त्यानंतर पालिकेने नोटीस बजावण्याशिवाय दुसरी कोणतीही कारवाई केली नाही. पण आता जनक्षोभ उसळल्यानंतर पालिका प्रशासनाने या प्रकरणी विकासकावर MRTP अंतर्गत मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. तसेच वादग्रस्त इमारत 20 मे रोजी पाडण्याची कारवाई केली जाणार असल्याचंही स्पष्ट केलं आहे. पालिकेने या कामासाठी पोलिसांकडे बंदोबस्ताची मागणी केली आहे.
काँग्रेस नेते विलास मुत्तेमवार यांनी खासदार हाच जनतेचा खरा प्रतिनिधी असल्याचं नमूद करत ऑपरेशन सिंदूरवर संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याच्या आपल्या पक्षाच्या मागणीचा पुनरुच्चार केलाय. ऑपरेशन सिंदूरमध्ये काय घडलं हे प्रत्येक खासदाराला जाणून घेण्याचा अधिकार आहे, कारण खासदार हाच जनतेचा खरा प्रतिनिधी आहे, असं ते म्हणाले.
भारताने पाकविरोधात राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी सरकारने संसदेचे एक विशेष अधिवेशन बोलवावे अशी मागणी काँग्रेसने केली आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी असं कोणतंही अधिवेशन बोलवण्याची गरज नसल्याची भूमिका मांडली आहे. पंतप्रधानांनी प्रमुख पक्षातील काही प्रमुख लोकांना बोलावून या कारवाईची माहिती दिली तर पुरेसे ठरेल असं ते म्हणाले. या पार्श्वभूमीवर विलास मुत्तेमवार यांनी काँग्रेसच्या मागणीचा पुनरुच्चार केलाय. संसद हे देशाचं सर्वोच्च व्यासपीठ आहे. देशातील 542 खासदार जनतेचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे ऑपरेशन सिंदूरवरील त्यांच्या शंकेचं निरसन झालंच पाहिजे. यासाठी सरकारने संसदेचं विशेष अधिवेशन बोलवावं. यासंबंधी शरद पवारांचे सूर वेगळे आहेत. पण असं असलं तरी पंतप्रधानांनी स्वतः सर्व माहिती द्यावी अशीच त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे सरकारने प्रमुख पक्षांच्या प्रमुख नेत्यांना माहिती न देता सर्वच खासदारांना पाक विरोधातील कारवाई काय घडली याची माहिती द्यावी असं विलास मुत्तेमवार यांनी बुधवारी बोलताना म्हणाले.
पुरंदर किल्ल्यावरील माची आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झालेल्या वाड्यांच्या भिंतीची पुनर्बांधणी, संवर्धन आणि जतनाच्या अनुषंगाने लष्कराशी चर्चा करून सकारात्मक प्रयत्न करू, अशी ग्वाही राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी बुधवारी दिली. किल्ले पुरंदर येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार आणि मराठी भाषा आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यावेळी मंत्री ॲडव्होकेट शेलार बोलत होते. कार्यक्रमाला आमदार विजय शिवतारे, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल निवृत्त स दै हंगे, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहने, तहसीलदार विक्रम राजपूत, गट विकास अधिकारी पंकज शेळके, पुरंदर प्रतिष्ठानचे प्रशांत पाटणे आदी उपस्थित होते. मंत्री ॲडव्होकेट शेलार म्हणाले, छत्रपती संभाजी महाराज यांचे नाव आणि पराक्रम महाराष्ट्रासोबत संपूर्ण भारताला परिचयाचा आहे. संभाजी महाराज प्रचंड पराक्रमी, बुद्धिमान आणि संवेदनशील होते. बालपणात छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत मोहिमा, लढाया, स्वाऱ्यांवर गेल्यामुळे त्यांना पराक्रमाचं बाळकडू मिळालं. त्यांच्या शौर्यात प्रचंड ताकद असल्यामुळे त्यांनी बलाढ्य आणि क्रूर अशा औरंगजेबाशी लढताना त्याला 9 वर्षे सळो की पळो केलं. छत्रपती संभाजी महाराज हे बुद्धिमान, संस्कृतीचे गाढे अभ्यासक होते. त्यांनी संस्कृतमध्ये लिखाण केलं. त्यांना इंग्रजीचं ज्ञान होतं आणि हिंदीमध्येही त्यांनी ग्रंथरचना केली. धर्मरक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी रयतेवर वात्सल्य, प्रेम केलं. त्यांच्या मार्गावर राज्य शासन वाटचाल करत आहे, असंही ॲडव्होकेट शेलार म्हणाले.